अहमदनगरच्या ओबीसी एल्गार मोर्चातून छगन भुजबळ यांनी Jarange पाटील यांच्यावरती वार केले. मराठा समाजाच्या संदर्भामध्ये सुद्धा काही भाष्य केले. विशेष करून नाभिक समाजासंदर्भामध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं होतं त्यावरून वाद उसळला आणि मराठा समाज आणि नाभिक समाजातील बऱ्याच लोकांनी त्यांना ट्रोलसुद्धा केलं. त्या संदर्भामध्ये आणि त्या अनुषंगानं पत्रकारांनी त्यांना काही प्रश्न विचारले, त्याची नेमकी काय उत्तर भुजबळांनी दिली आपण ते पाहू. राजीनाम्यासंदर्भात सुद्धा ते काय म्हणाले आपण ते सुद्धा पाहू.
त्याला मी काही विरोध करू शकत नाही.
तुमचा ओबीसीच्या या नव्या पक्षाला तुमचा विरोध आहे का स्पष्टपणे?
एकीकडे आपण ओबीसीचं नेतृत्व,
मी सांगितलं ना, लोकशाही आहे, ज्यांना जे जे काही करायचं आहे ते करू शकतात. परंतु माझं स्वतःचं मत असं आहे की आज जास्तीत जास्त पूर्ण ताकद सर्व पक्षातल्या ओबीसी आमदार असतील, नेते असतील, त्यांची ताकद ओबीसी आरक्षणाच्या बाजूनं उभी करणं गरजेचं आहे. त्यासाठी ह्या सगळे जे आपल्या आमच्याबरोबर अनेक आमदार वगैरे येतात, नेते येतात, त्यांना बरोबर घेऊन आपण लढाई पुढे न्यायची आहे, याच्यावर माझा सगळा थ्रस्ट आहे.
पण यामुळे कुठेतरी ओबीसी नेते हे मोठ्या प्रमाणात विखुरले जाणार.
पुढे नेक्स्ट, पुढे
Jarange यांनी नव्या आंदोलनाची घोषणा परत एकदा केली आहे.
त्याच्यावर उत्तर दिलं मी आणि मी माझं मत काय ते पण सांगितलं.
सर, ते आपण जर बघितलं तर नाभिक समाजाबाबतचं जे वक्तव्य होतं, ज्यावरनं एक थोडंसं त्यावर काय स्पष्टीकरण आहे? नाभिक समाजाचे नेते त्यांनी दिलेलं आहे, त्यांनी तुमच्या पाठीशी नेमकं काय घडलं होतं तुमच्याकडनं ऐकायचं.
आलं असं आहे की मी ज्या वेळेला भाषणाला उभा राहिलो ते अर्थातच हे आपलं कर्पुरी ठाकूर हे नाभिक समाजाचे होते, त्यांना सुद्धा भारतरत्न वगैरे मिळालं, ह्या सगळ्यांचा गोष्टींचा उल्लेख झाला. आणि नेमका त्याच दिवशी काही तास अगोदर माझ्याकडे एक मेसेज आला होता की एका गावामध्ये एका नाभिक बांधवाने ओबीसीचा पोस्ट केली ओबीसीच्या बाजूने, म्हणून मराठा समाजातले तिथले लोक, त्या गावातले लोक, त्यांनी अशी म्हणजे मेसेजद्वारे दवंडी पिटवली की या माणसाच्या, या नाभिकाच्या दुकानावर कोणीही जायचं नाही केस कापायला, म्हणजे त्याच्यावर बहिष्कार टाकायचा. त्याला
नेमकं कोणतं गाव होतं?
मला ते तर आठवत नाही, काढावं लागेल, जायचं नाही. तर मी म्हटलं हे असं कसं, उद्या त्या गावच्या सगळ्या लोकांनी ठरवलं, म्हणजे नाभिक समाजाने, की तुम्ही आमच्या अशा बांधवावर जर तुम्ही बहिष्कार टाकला आणि उद्या सगळ्या नाभिक तिथल्या नाभिक समाजाने तुमच्यावर बहिष्कार टाकला, जे मराठा समाजाचे लोक म्हणतात की बहिष्कार, तर मग तुम्ही काय करणार? मग काय एकमेकाचे केस कापत बसणार?
त्या गावापुरता हा प्रश्न होता आणि नाभिक समाजाची बाजू घेऊन मी बोललो होतो की अशा प्रकारे बहिष्काराची गोष्ट कोणी बोलता कामा नये, त्याचा उलट परिणाम सुद्धा होऊ शकतो. आता सुद्धा जे आहे म्हणजे अनेकांनी जे आहे त्यांचे नाभिक समाजाच्या संघटना लोक त्यांनी माझी बाजू घेऊन मांडलेली आहे, ते आलेले आहेत. आता सुद्धा जे आहेत हे दत्तात्रय अनारसे जे आहेत महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे, त्यांनी सुद्धा तेच सांगितलं की सगळं का मी जे म्हणतोय तेच त्यांनी सांगितलं की गावापुरतं मर्यादित होतं, आमच्या माणसावर बहिष्कार टाकलेला होता आणि तेवढंच ते होतं. तर ते अर्धवट वगैरे जे काही माहिती जे कोणी देत असतील त्याच्या आहारी कोणी जाऊ नये ते म्हटलेलं आहे.
आपल्या टीकेवर.
ते सगळं तर ते सगळे आता नाभिक समाजाचे सगळे महामंडळ माझ्या बाजूने उभे राहत आहेत.
या सगळ्यानंतर आता यानंतर तुमच्या हे वक्तव्य, त्यानंतर झालेल्या वादानंतर Jarange म्हणतायत की अशा पद्धतीचा जर तुम्ही अपमान करत असाल तर येत्या काळात ग्रामपंचायतीत निवडून येणार नाही.
अहो Jarange काय, जरांगेंना सांगा तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा. छगन भुजबळ या ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत 25 वर्ष निवडून येऊन 2 वेळा महापौर झाला आणि 2 वेळा आमदार सुद्धा झाला आणि त्याच्यानंतर येवल्याला सुद्धा 4 वेळा आमदार झाला. तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय, तू अगोदर उभा राहा नीट. हा उगीच काहीतरी. आणि तो सुद्धा जो आहे Jarange हा आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी कधी म्हणे मी धनगरांची बाजू लढणार आहे, कधी म्हणणार आहे मी नाभिक समाजाची बाजू लढणार आहे. अरे तू तर आमच्या धनगर समाजावर, आमच्या नाभिक समाजावर, त्यांचं सगळ्यांचं आरक्षण जे आहे त्याच्यावर डल्ला मारण्याचं काम तू आणि तुझे सगळे सहकारी करतात. ते थांबा अगोदर, खूप उपकार होतील आमच्या सगळ्यांवर. तू ओबीसी समाजामध्ये तुझं जे आरक्षण घेण्याचं जे काम चाललंय ते तू मागे घे. ओबीसी समाज तुझे उपकार आम्ही मान्य करू.
सर, कालच्या कॅबिनेट बैठकीमध्ये काही चर्चा झाली का?
काही नाही, या विषयावर चर्चा नाही, काही झाली नाही, काही झाली असेल तर मी बोललो असतो.
सर, एक रील व्हायरल होत आहे जे मंत्रालयामध्ये जामिनावर बाहेर असलेल्या गुंडांना मंत्रालयाच्या आवारामध्ये रील केलेला आहे. विरोधकांचं म्हणणं आहे की सामान्यांना मंत्रालयाबाहेर रांगेत उभं राहावं लागतं, प्रतीक्षा करावी लागते, मात्र गुंडांना मात्र चालतं.
मला काय मी ते ऐकलेलं नाही, मला काही माहिती नाही.
सर, नाशिक जिल्ह्याचं गेल्या अनेक
आणि मला ज्या गोष्टी माहिती आहे त्या प्रश्नाची मी उत्तरं देईन. काय सगळ्या प्रश्नाची उत्तरं ज्या तुम्ही इतर लोकांकडून घ्या.
नाशिक जिल्ह्याचं
नाभिक.
मंत्रालयामध्ये प्रवेश द्यायचा की नाही कुणाच्या हातात आहे, कुणाच्या ताब्यात असतं मंत्रालय?
गृह मंत्रालय
GAD वगैरे कोण असतील ना?
सर, पण कालच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये तुमच्या राजीनाम्याबाबत देखील काही चर्चा झाली का?
नाही, माझ्या राजीनाम्याबद्दल काहीही चर्चा झालेली नाही काल.
मुख्यमंत्री होते.
सर,
आणि झाली असते तर मी नक्की तुम्हाला सांगितलं असतं.
नाशिक जिल्ह्याचं आपण अनेक त्या सगळ्या पूर्ण उत्तर महाराष्ट्राचं नेतृत्व अनेक काळापासून करतात.
नाही नाही, आता तुम्ही म्हणता कधी नाशिक जिल्ह्याचं, कधी उत्तर महाराष्ट्राचं, कधी अख्ख्या महाराष्ट्राचं,
तसं महाराष्ट्रातच करताय सर.
नाही, महाराष्ट्रात
तर नक्की कुणाचं करताय?
नारायण राणे असं म्हटले, मालेगाव हा मिनी पाकिस्तान आहे. तो तुमचा भाग येतो म्हणून हा प्रश्न तुम्हाला विचारला नाही, तुम्ही मंत्रालयासारखं उत्तर दिलं असतं.
काय पाहिजे काय पाहिजे?
नारायण राणे म्हटले मालेगाव हा मिनी पाकिस्तान आहे. हे अशा पद्धतीच्या वक्तव्यांनी जातीय तेढ वाढेल असं वाटत नाही.
ठीक आहे, मी काय ऐकलं नाही ते. काय मला, मी सध्या फक्त माझं OBC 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 त्याच्या पलीकडे मला मी काही वाचतही नाही, काय ऐकतही नाही.
नाभिक समाजाच्या आपल्या वक्तव्यानंतर Jarange असंही म्हटले की नाभिक समाजाचा हा अपमान झालेला आहे, तर त्याबाबत भुजबळांनी माफी तर आता मागायला हवी म्हणून.
काय हे काय आता मी सांगितलं ना, उलट सगळे जे आहेत नाभिक समाजाचे महामंडळ जे आहे त्यांचे अध्यक्ष आहेत ते सांगतात की भुजबळांचं बरोबर होतं, भुजबळांचं काहीही चूक नाही. भुजबळ कधी काहीही ना मराठ्यांच्या विरुद्ध बोललेत ना नाभिकांच्या विरुद्ध बोलले. ते एका नाभिकावर ज्या गावाने बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरोधात त्यांनी केलेलं ते स्टेटमेंट होतं. त्यामुळे तो प्रश्न आता सगळ्यांना माहिती झालेला आहे. आणि बाकी जे आहे जरांगेच्या बाबतीत मी म्हणालेलो आहे की तुम्हाला एवढा धनगरांचा, आमच्या नाभिकांचा किंवा इतरांचा पुळका जर येत असेल तर आमच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाला सगळा घालू नका, आमचं आरक्षण वाचवा. त्यासाठी काय केलं मग आम्ही खरं समजू की तुम्ही खरोखरच ओबीसीच्या पाठीमागे उभे आहात. एकीकडे त्यांचं सगळं आरक्षण खायचं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसायचा आणि दुसरीकडे तुम्हाला त्याचा पुळका येतो म्हणून सांगायचं की मी त्यांची लढाई लढणार आहे. आणि त्यांचं आरक्षण सगळं तुम्ही घेऊन बसणार आणि मग त्यांची लढाई काय लढणार तुम्ही? चला,
भुजबळ साहेब, दोन समाजांमध्ये तेढ कशाला, तुम्ही सरकारशी का भांडत नाही असा सवाल केला जातो Jarange.
मी समाजाशी कुठे तोडते? मी सरकारनं आतापर्यंत ज्या ज्या सरकार झाले, ज्या ज्या पक्षांनी इथं बोलले सर्व पक्ष मिटिंगमध्ये की ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, हे सगळ्या पक्षाचे नेते बोलले, सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते बोलले, सरकार पक्षातले लोक बोलले. तेच मी बोलतोय की हे असं करा. आता जे काय होतंय, Jarange जे म्हणतोय की ओबीसीतच आरक्षण पाहिजे, त्याला माझा विरोध आहे. आणि सर्व पक्ष नेत्यांनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या.
सर, आज संध्याकाळी बैठक होते देवगिरी बंगल्यावरती, नेमकं काय विषय, कशा संदर्भात ही बैठक घेण्यात?
देवगिरीची मिटिंग जी असते अजितदादा पवारांकडे, ती पक्षाच्या सर्व आमदारांची मिटिंग असते. त्या मिटिंगमध्ये जे आहे साधारणपणे लोकांची कुठची काही कामं असतील, काही अडचणी असतील, त्याचा उहापोह केला जातो.
सर, तुम्ही तुमच्या राजीनाम्याबाबत तिथे काही मुद्दे उपस्थित करणार,
ते सगळं त्यांना माहिती आहे. त्यांना काय सांगायचं? राजीनामा तर दिलेलाच होता त्यांच्याकडे, त्यांच्यावर चार्ज नाही ना,
पण पुन्हा एकदा काही चर्चा होणार आहे का?
अरे काय चर्चा
काय करायचं आहे परत परत राजीनामा राजीनामा झालं ना, मी सांगितलं काय राजीनामा सगळ्यांच्या हातामध्ये आहे, कधीही त्याच्यावरती ओके म्हणून सही करू शकतात, घालू शकतात.
चालेल sir. Okay, thank you, thank you,
आणखी काय सांगू मी तुम्हाला?
thank you sir.
हां, पण धन्यवाद, माझी एवढी काळजी घेता, माझ्या राजीनाम्याची, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे.
Thank you. त्यांना नाही.